ओवेसींचा आरोप ते देवेंद्र फडणवीस यांची सभा. आमदार अमित देशमुख यांनी सविस्तर मार्मिक शब्दात भाजपाला टोले लगावले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झालेल्या भाजपाच्या प्रचार सभेत काँग्रेस नेत्यांचाच उल्लेख केला गेला. आम्ही आमच्या नेत्यांची नावे सन्मानाने घेतो, त्यांनाही विलासरावांचे नाव घ्यावं लागतं याचा आम्हाला निश्चितच आनंद आहे. आमदार अमित देशमुख. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवराज पाटील चाकूरकर यांचे स्मारक राज्य शासनाच्या खर्चातून तयार करण्यात येण्याचा शब्द दिला आहे, असा प्रश्न विचारताच माजी मंत्री आमदार अमित देशमुख लातूर येथे शिवराज पाटील चाकूरकर यांचे स्मारक झालं पाहिजे. लातूर महानगरपालिकेत काँग्रेस वंचित बहुजन आघाडी यांची सत्ता आल्यानंतर ती प्राथमिक तसेच आमदार अमित देशमुख यांनी मार्मिक शब्दात भाजपच्या प्रचार सभेबद्दल बोलताना सांगितले की हो, हे खरं आहे, आम्ही आमच्या नेत्यांची नावं घेतो ते नैसर्गिक आहे, मात्र भाजप नेते हेही विलासराव देशमुख यांचं नाव घेत आहेत याचा मला निश्चित आनंद आहे. भाजपचे प्रांताध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी लोकनेते विलासराव देशमुख यांच्यावर वादग्रस्त वक्तव्य केले होते, तेव्हा सबंध लातूरकरांसह महाराष्ट्रातून संतप्त प्रतिक्रिया उमटल्या होत्या. तेव्हा रवींद्र चव्हाण यांनी दिलगिरी व्यक्त केली होती. यावर आमदार अमित देशमुख म्हणाले की त्यांनी दिलगिरी व्यक्त केली, एवढ्या मोठ्या पदावरच्या माणसानं असं बोलणं योग्य नाही. हा एकटक माझा किंवा देशमुख परिवाराचा विषय नव्हे, तर ती लोकभावना आहे. त्यांनी असं चुकीचं वक्तव्य का केलं हे त्यांना माहीत. ओवेसी यांनी अमित देशमुख आणि नाना पटोले यांचे नाव घेऊन उमेदवारी मॅनेज करण्याबाबतची माहिती लातूरच्या सभेत दिली. यावर आमदार अमित देशमुख म्हणाले की निवडणुका आहेत त्यामुळे असं काही बोलले असतील, त्यात काही तथ्य नाही. या जबाबदार व्यक्तीने त्यांना ही माहिती दिली असेल, ते म्हणतात ती माहिती त्यांनी जरूर सांगावी. निवडणुकीमध्ये अनेक अफवा असतात, त्यावर त्यांनी भाष्य करू नये.
नाही, अ, आदरणीय शिवराज पाटील साहेबांचं स्मारक लातूरमध्ये झालंच पाहिजे आणि लातूर शहर महानगरपालिकेमध्ये काँग्रेस वंचित बहुजन आघाडीची सत्ता आल्यानंतर ते स्मारक व्हावं अशी आमची प्राथमिकता असेल.
ज्या पद्धतीनं अं, व्यासपीठावर, भाजपाच्या व्यासपीठावर सातत्यानं काँग्रेसच्या नेत्याची चर्चा झाली, काय सांगाल?
नाही, ते खरं आहे की म्हणजे आमच्यावर असा आरोप होतो की आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं नाव घेतल्याशिवाय आमचं भाषण होत नाही आणि ते होणारही नाही, कारण आदरणीय विलासराव देशमुख साहेब हीच आमची ओळख आहे. पण मला आनंद याचा आहे की आता अलीकडं भारतीय जनता पक्षाच्या व्यासपीठावरही भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचीही भाषणं आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं नाव घेतल्याशिवाय पूर्ण होत नाहीत, याचा मला आनंद आहे.
सर, परवाच्या वक्तव्यानंतर अ, प्रदेशाध्यक्षांनी दिलगिरी व्यक्त केली, तुमची ती?
नाही, मला असं वाटतं की म्हणजे ते जे बोलले त्याची खरंच गरज नव्हती आणि ते का बोलले हे तेच सांगू शकतील.
त्यांनी जो खुलासा केला त्यात काही ते कोणाच्या लक्षात आलं नाही, पण त्या वक्तव्यानं भावना दुखावल्या आणि ते म्हणजे खरं बोलायचं झालं तर ते फक्त माझ्या एकट्याशी किंबहुना देशमुख कुटुंबियाशी ते निगडीत होतं किंवा मर्यादित होतं असं नाही. ते साधारणतः जनमानसामध्ये एक त्याच्यावर प्रतिक्रिया ज्या उमटल्या त्या आपण सगळ्यांनीच पाहिलेल्या आहेत. आणि मला असं वाटतं की ते दुर्दैवी होतं आणि राजकारणामध्ये राज्यकर्त्यांनी आणि एवढ्या मोठ्या पदावर असल्यानंतर आपण खरंच काळजीपूर्वक विधानं केली पाहिजेत.
बरं, असदुद्दीन ओवैसींना परवाच्या भाषणात जे सांगितलं की नाना पटोले असतील, तुम्ही असेल, मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत उमेदवार मॅनेज करण्याच्या संदर्भात बोलले होते.
काही चर्चा झाली होती सर?
मला असं वाटतं की आता निवडणुका आहेत त्यामुळे काहीतरी बोललं पाहिजे म्हणून कदाचित ते बोलले असावेत, त्याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही.
त्यांनी भर भाषणामध्ये असं सांगितलं की मी नावही सांगू शकतो, पण त्या माणसाला मला इजा पोहोचवायची नाही.
नाही, आता एवढं जर त्यांच्याकडं एव एवढं जर त्यांच्याकडं म्हणजे माहिती असेल तर त्यांनी सांगितली पाहिजे.
जो डमी उमेदवार होता त्याचं नावही सांगू शकतो.
आणि आमचं असं मत आहे की निवडणुकांमध्ये जेव्हा या चर्चा होतात किंवा निवडणुका लढवल्या जातात त्यावेळेला या सगळ्या संदर्भामध्ये अनेक अफवा असतात, त्यामुळं त्या अफवांवर जर विश्वास ठेवून ते वक्तव्य करत असतील तर मला असं वाटतं की ते चुकीचं आहे, दिशाभूल करणार आहे. आणि केंद्रामध्ये राज्यामध्ये आमचं तर स्पष्ट धोरण आहे ना की कोणाला बरोबर घ्यावं आणि कोणाला बरोबर घेऊ नये, आणि म्हणून त्या धोरणाच्या पलीकडं काही पावलं उचलण्याचे आम्हालाही अधिकार नाही आहेत किंवा आम्हाला तसे आदेशही नाही आहेत.
बरं,
भैया, एम I am आणि भाजपाची युती झालेली एका ठिकाणी पाहायला मिळाली.
अकोट.
कसं पाहता?
नाही, मला असं वाटतं की अलीकडं महाराष्ट्रामध्ये जे चित्र आपण पाहतोय की सत्ता हस्तगत करण्यासाठी कुठल्याही थराला आणि कोणाबरोबरही जायचं असं जे काही चाललेलं आहे तर ते खरंच दुर्दैवी आहे. मला असं वाटतं की जिथं जिथं अशा गोष्टी घडतील तिथं तिथं लोक अशा युत्या असतील किंबहुना आघाड्या असतील याला नाकारतील.
वारंवार भावनिक राजकारण करण्यात येतं, आता वारंवार भावनिक राजकारण करण्यात येतं, आता पुतळ्यांचं राजकारण सुरू झालंय.
मला असं वाटतं की आम्ही अनेक मुद्द्यांवर चर्चा केलेली आहे.
आणि काँग्रेसबाबत जर आपल्याला म्हणजे विचारायचं असेल तर त्यामध्ये मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की आमची जी श्रद्धास्थानं आहेत, आमची जी प्रेरणास्थळं आहेत, त्याला म्हणजे जोपासण्याचं काम तर आम्ही करणारच. त्यामुळं त्याच्यावर कोणाला काही टीका टिप्पणी करायची असेल तर तो त्यांचा विषय आहे आणि म्हणून त्यांनी टीका टिप्पणी केली म्हणून आम्ही आमची जी काही भूमिका आहे ती काही बदलणार नाही. म्हणून आम्ही आमचं काम करत राहणार आणि आम्ही आमचे मुद्दे लोकांपुढे नेत राहणार.
रवींद्र चव्हाण यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. आज बाबळगावमध्ये देखील निषेध व्यक्त केला, तर उद्या आणखीन काही गावामध्ये निषेध व्यक्त करण्यात येणार.
नाही, आता कसं आहे, ह्या लोकभावना आहेत. म्हणजे एखाद्या नेत्याबद्दल प्रेम व्यक्त करणं हे जर व्यक्त करत असतील तर त्याला आपण काय म्हणू शकतो? म्हणजे त्याला आपल्याला म्हणजे ते नैसर्गिक आहे किंवा स्पॉन्टेनियस आहे. स्पॉन्टेनियस रिॲक्शन येते, त्याला स्वीकारावं लागतं.
सर, अगोदरच्या काळामध्ये वॉटर ग्रीडचा विषय मार्गी लावला होता, मात्र सत्तांतर झाल्यानंतर म्हणजे काँग्रेसचं ज्यावेळेस सरकार होतं त्याच्यानंतर ते वॉटर ग्रीडचा विषय तसाच बासनात गुंडाळून ठेवला. आता तो आम्ही पुन्हा सुरू करतोय. या सरकारमध्ये काम झालं नाही, कोविडच्या काळात काम केलं नाही, असं थेट तुमच्यावर नाव न घेता आरोप केला.
आपण मराठवाडा वॉटर ग्रीड बद्दल बोलताय का? मराठवाडा वॉटर ग्रीडच्या संदर्भामध्ये महायुती सरकार मध्ये ते काम सुरू झालं असं मी ऐकलं. महाविकास आघाडी सरकारमध्ये आम्ही पायलट प्रोजेक्ट याला मंजुरी दिली, मग पैठणमध्ये त्याचं काम सुरू झालं आणि ह्याचे कागदपत्र, याचे शासकीय निर्णय सुद्धा उपलब्ध आहेत आणि ते तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये ते झालं. आणि अपेक्षा एवढीच आहे की तो महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. इस्रायल देश त्याच्यामध्ये काही तकनीक आपल्याला पुरवतोय आणि ते झालं पाहिजे. शेवटी आज ते सत्तेत आहेत, आम्ही विरोधात आहोत, पण विरोधासाठी विरोध आम्ही करणार नाही. एखादा चांगला प्रकल्प जर असेल आणि तो सरकार जर आणू पाहत असेल तर त्याला आमचा पाठिंबा आहे.
मुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी आज शहरात बॅनर लावण्यात आले, मात्र काही बॅनरांना परवानगी घेतली नाही, त्यामुळे आदर्श आचारसंहितेचा भंग झाला.
नाही, हे खरं आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जे स्थानिक नेते आहेत त्यांनी किमान मुख्यमंत्र्याच्या कार्यक्रमामध्ये असं करायला नको. म्हणजे आपण राज्याच्या प्रमुखाला इथं बोलावतो आणि राज्याच्या प्रमुखाच्या स्वागतालाच जर अनाधिकृत फलक भारतीय जनता पक्षाचे स्थानिक नेते लावणार असतील तर मला असं वाटतं की ते लातूरला शोभत नाही.
वही आज सी एम लातूर में आए थे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.